नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. बघा, सुरुवातीलाच मी सांगते की आजचा हा व्हिडिओ जरा आपला मोठा होईल, पण तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. यंदा नवरात्रीची ही 9 दिवस नसून 10 दिवस असणार आहे की बऱ्याच जणांना प्रश्न पडला आहे की घट नेमका कधी उठवावा, घटाचं विसर्जन नेमकं आपल्याला कधी करायचं आहे, घट कोणी व कसा उठवायचा आहे, उठता बसता उपवास आहे तो कधी करायचा आहे, कधी सोडायचा आहे, उपवास कसा आपण सोडणार आहोत, देव आपल्याला कधी हलवायचे, देवांची पूजा व स्नान कधी घालायचे, कडाकण्यांची माळ आपल्याला कधी बनवायची आहे, पुरणपोळीचा नैवेद्य कधी बनवायचा, घट उठवताना आपण नैवेद्य काय दाखवावा, उपवास आपण कोणता पदार्थ खाऊन सोडावा, ज्यांनी अखंड दिवा लावलेला आहे तर तो अखंड दिवा कधी उचलावा, दिव्याची वात उरलेली असेल, तेल उरलेलं असेल तर त्याचं काय करावं, दिवा कसा विझवावा, देव घरातील जे धान उगवलेलं आहे तर त्याचं काय करावं. त्यानंतर आपण जे घटाला साहित्य वापरलं, ओटीला जो नारळ ठेवलेला आहे तो फोडावा की विसर्जित करावा, वापरलेल्या साहित्याचं काय करावं, घटाचं आपण काय करायचं, शस्त्रपूजा यंदा कधी करायची, यासोबतच असा एक प्रभावी उपाय आपण पाहणार आहोत जेणेकरून आपण 9 दिवस देवीची जी पूजा केली, आराधना केली, उपासना केली त्याचं पुण्यफळ मिळावं, त्या आपण केलेलं जी सेवा आहे त्याचं पुण्यफळ प्राप्त होण्यासाठी आपण कोणता उपाय करावा, यासोबतच आपण जो घट बसवलेला आहे तो कोणत्या दिशेला हलवावा जेणेकरून आपली उत्तरोत्तर प्रगती होत जाईल. ज्या महिलांना मासिक धर्म आहे, शिवाय त्यांच्या घरामध्ये सुतक पडलं आहे, त्यांनी घट कसं विसर्जन करावं याबद्दलची परिपूर्ण सगळी अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रत्यक्ष घट कसा उठवणार आहोत, त्याचे विधी काय आहेत हे सगळं पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर बघा, शारदीय नवरात्र उत्सव हा 9 दिवस चालतो आणि या 9 दिवसामध्ये आपण देवीची उपासना, आराधना आपल्या कुळाचारानुसार करत असतो.
शारदीय.
कारण बघा, आपण जो घरामध्ये घटस्थापना करतो ते आपल्या कुलदेवीचं, कुलदैवतेचं प्रतीक म्हणून घटस्थापना करतो आणि 9 दिवस देवीची आराधना करतो. प्रत्येकाचा कुळाचार हा थोडासा वेगळा असतो आणि त्यामुळे बघा, आपल्या कुळाचारानुसार आपण जी काही पद्धत आहे त्या पद्धतीने करावे. नवरात्री असते ती 9 दिवस असते, परंतु एखाद्या दिवशी एखाद्या तिथीची वृद्धी झाली तर नवरात्री जी आहे ती 10 दिवस होते. कधी कधी वृद्धी होते आणि कधी कधी कमतरता होतो. कधी कधी एखादा दिवस कमी येतो, कधी जास्त येतो. तर यंदाची नवरात्री जी आहे ती तृतीया तिथी जी आहे तिची वृद्धी झालेली आहे. तृतीया तिथी 2 दिवस आल्या कारणाने यंदाची नवरात्र 10 दिवस साजरी केली जाणार आहे. आणि यंदा आपल्याला जो घट उद्यापन आहे, घट विसर्जन जे करायचं आहे ते 1 ऑक्टोबर 2025 म्हणजेच बुधवारी करायचं आहे. आणि या दिवशी आपण नवरात्र उद्यापन असणार आहे. या दिवशी उपवास जो आहे तो सोडायचा आहे. बऱ्याच जणी नवमीच्या दिवशी उपवास सोडला जातो, काही ठिकाणी दशमीच्या दिवशी म्हणजे विजयदशमीच्या दिवशी घट उठवले जातात. जेव्हा आपण घट उठवतो तेव्हा आपल्याला उपवास सोडायचा असतो. घट उठवण्याच्या पद्धती वेगवेगळ्या आहेत. प्रत्येकजण एका पद्धतीने करतं असं नाही. प्रत्येकाने आपल्या कुळाचाराप्रमाणे जे आहे ते घट विसर्जन करत असतात, घट उठवत असतात. काही ठिकाणी घट जो आहे तो 9व्या दिवशी उठवला जातो, काही ठिकाणी 10व्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी उठवला जातो. आमच्या इकडे घट हा नवमीच्या दिवशी उठवला जातो. यंदा नवमी जी आहे ती 1 तारखेला असणार आहे आणि घट जो आहे तो आपल्याला 1 ऑक्टोबर म्हणजेच बुधवारी उठवायचे आहेत. घट उठवल्यानंतर आपल्याला उपवास जो आहे तो सोडायचा आहे. यंदा बघा, ज्याचा उठता बसता उपवास आहे त्यांनी आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी धरायचा आणि नवमीच्या दिवशी उपवास सोडायचा आहे. नवमीच्या दिवशी घट उठवल्यानंतर उपवास
सुटतात. बघा, ज्या ठिकाणी नवमीला घट उठतात त्या ठिकाणी अष्टमीला उपवास धरायचा आणि नवमीला सोडायचा आहे. आणि ज्या ठिकाणी दसऱ्या दिवशी घट उठतात त्यांनी नवमीला उपवास धरून तो दसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आता आपण बघूया कडाकण्याची माळ कधी घालायची. आता कडाकणी जी आहे ती आपल्याला कडाकण्याचा नैवेद्य आपल्याला घट उठवायच्या आदल्या दिवशी घालायचा असतो. आमच्याकडे नवमीच्या दिवशी घट उठवले जातात, त्यामुळे दुर्गाष्टमीला कडाकणीची माळ 30 सप्टेंबर 2025 मंगळवारी कडाकणीची माळ घालायची आहे. देवीची ओटी भरायची आहे, कुंकुमार्चन देखील करू शकता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला घट जो आहे तो नवमीला उठवायचा आहे.
तुम्ही जर दसऱ्या दिवशी घट उठवणार असाल तर तुम्ही कडाकणी नवमीला बांधली तरी चालतील. काही ठिकाणी सप्तमीला सातव्या माळेला देखील कडाकणी बांधतात आणि आमच्याकडे आठव्या माळेला अष्टमीच्या दिवशी जी कडाकण्याची माळ केली जाते. त्यामुळे बघा, अष्टमीला 2025मध्ये मंगळवारी उद्या कडाकण्याची माळ करायची आहे.
बुधवारी आपल्याला जे आहे ते घट उठवायचे आहेत. आता बघा, घट कसे उठवायचे आपण ते पाहणार आहोत. घट उठवायच्या आधी आपल्याला बघा, घट आपल्याला 1 तारखेला उठवायचे आहे. सर्वात आधी आपल्याला देवाला दिवा लावायचा. अखंड दिवा लावला असेल तर त्याला हळदी कुंकू व्हायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर घट उठवायचा. घट हा पुरुष मंडळींनी उठवला जातो. घरातील जेवढी पुरुष मंडळी आहेत त्यांच्या हातून घट उठवायचा आहे. आणि तुम्ही घरातील पुरुषांनी घट उठवू शकता किंवा बाहेरील लहान मुलांना देखील बोलवून घट उठवलं जातात. स्त्रिया घट उठवले जात नाहीत. बघा, घट हे उठवण्यासाठी तुम्हाला 7-5 पुरुषांना किंवा मुलांना बोलवायचं आहे किंवा जर शहरी भागामध्ये तुम्हाला एवढे पुरुष नाही मिळाले तर 1-2 असले तरी तुम्ही पुरुषांच्या हातून घट उठवू शकता. बाहेरच्यांना लहान मुलांना बोलावू शकता. पहिल्यांदा दिवा अगरबत्ती करून द्यायचं, फुल व्हायचं आणि त्यानंतर घट उठवायचं आहे. ज्या पुरुषांनी एका कलश जो आहे घटाचा, जो नारळ तो पकडायचा आहे आणि बाकीच्यांनी त्याच्या हाताला हात लावायचा. 5 वेळा वरती खाली करत असताना आपल्याला उदो उदो चांग भलं किंवा ज्योतिबाच्या नावाने चांग भलं किंवा आई राजा उदो उदो तुमची कुलदेवीचं जे नाव आहे त्याचा जयघोष करायचा आणि 5व्या वेळेस जो नारळ आहे तो कलशावरती तसाच ठेवायचा. त्यानंतर जे अंकुर उगवलेले आहेत त्याच्यामध्ये त्यातून थोडेसे काढायचे आणि ते आपण जेव्हा लहान मुलांना घट उठवायला बोलवतो त्यांच्या डोक्यावरती जी गांधी टोपावी असावी आणि त्या गांधी टोपीच्या पुढच्या भागात ते अंकुर खोवले जातात. यानंतर आपण देवीचा मुखवटा घातला असेल तर तो काढा. नारळ जो आहे तो आपल्याला वाढवायचा आहे ज्याच्या त्याच्या कुळाचाराप्रमाणे. आता आमच्याकडे नारळ ठेवतच नाहीत, वाटी ठेवतात, त्यामुळे आम्ही सेपरेट एक नारळ जो आहे तो वाढवतो आणि त्याचा प्रसाद जो आहे तो घट उठवण्यासाठी जी मुलं येतात त्यांना वाटला जातो. आणि तर या नारळाला आपल्याला गुलाल व्हायचा, घटाला गुलाल व्हायचा आणि सर्वांना गुलाल लावून आपल्याला घट उठवायचा. आणि आलेल्या मुलांना दक्षिणा दिली जाते. कोण 10-20 रुपये देतं तर कोणी अजून काही पैसे देऊन प्रसाद म्हणून खोबरं देतात. काही ठिकाणी दहीभात दिला जातो. आणि जेव्हा आपण घट उठवतो, जेव्हा जे घटाला गारवा म्हणून दहीभात टाकला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही घट जो आहे तो उठवायचा आहे. घट उठवत असताना जेव्हा आपण कलश हलवतो, उचलतो, तेव्हा तो 5 वेळा नारळ उचलून खाली ठेवायचा. तर त्यावेळेस तुम्ही कलश जो आहे तो उत्तर दिशेकडे सरकवायचा, म्हणजे आपली उत्तरोत्तर प्रगती होते. त्यानंतर कलशातलं पाणी जे आहे ते आपल्याला टाकायचं नाही. कलशात जे पाणी राहिलेलं आहे त्यामध्ये राहिलेलं जे खाऊचं पान आहे, फुलं आहे किंवा मग आंब्याच्या पानाने आपल्या संपूर्ण घरभर शिंपडायचं आहे. कारण या कलशामध्ये आपल्या कुलदेवतेचा अस्तित्व, जागृत अस्तित्व एकवटलेलं असतं आणि त्यामध्ये आपल्याला कुलदेवतेचा आशीर्वाद मिळतो. त्यामुळे हे संपूर्ण घरामध्ये पाणी शिंपडायचं आणि घरातील आपल्या नकारात्मक यामुळे नष्ट होते. आता बघा, आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल तर यामुळे नष्ट होतात आणि त्यामुळे हे पाणी आपल्याला घरामध्ये शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही कलशाला जो कलावा बांधलेला आहे तो धागा काढायचा आणि आपल्या घरातील कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये किंवा आपल्या घरातील छोट्या मुलांच्या हातामध्ये बांधायचा आहे. 9 दिवस आपल्या घरामध्ये 9 जी देवी 9 दुर्गा त्या 9 स्वरूपामध्ये वास करत असते, तर त्या कलशामध्ये जो धागा बांधलेला असतो तर तो एक रक्षासूत्राचं काम करत असतो. त्यासाठी तो धागा जो आहे तो आपल्याला टाकायचा नाही, घरातल्या कर्त्या पुरुषाच्या हातामध्ये आवर्जून बांधायचा आहे. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट होऊन कर्त्या पुरुषाची दिवसेंदिवस प्रगती होते, घरामध्ये सुखशांती नांदते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न की उगवलेले अंकुर आहे त्याचं काय करायचं, तर उगवलेले अंकुर जे आहे ते तुम्ही काढून घ्यायचे. जे काही तुम्ही पत्रावळीमध्ये घट ठेवलेला आहे, मातीचा घट, तर तो मातीचा घट आणि जे साहित्य आहे उगवलेले अंकुर, त्यातले थोडे अंकुर काढायचे, ज्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी किंवा तुम्ही दुसऱ्या दिवशीही काढू शकता. आणि दसऱ्याला जेव्हा पूजा करतो तेव्हा पूजा केल्यानंतर ते अंकुर आपल्या देवघरातील देवांवरती व्हायचे आहेत, शस्त्रांना देखील ते अंकुर व्हायचे. त्यानंतर थोडेसे अंकुर जे आहेत ते आपण आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत, सगळ्या देवांना देखील व्हायचे आहेत आपण पूजा करतो तेव्हा. त्यानंतर उरलेले अंकुर थोडेसे काढायचे आणि तिजोरीमध्ये ठेवायचे, कारण याला धन असं म्हटलं जातं. आपल्या घरामध्ये बसवलेले जे धन आहे घटामध्ये तर ते जास्त प्रमाणामध्ये उगवतं, जेवढ्या जास्त तर तेवढ्या आपल्या घरामध्ये भरभराटी होते, तेवढ्या जास्त प्रमाणात आपली घराची भरभराटी वर्षभरात होते असं मानलं जातं. यासाठी थोडेसे अंकुर यातून काढून आपल्या तिजोरीमध्ये न विसरता ठेवा. अशा प्रकारे आपल्याला घट जो आहे तो उठवायचा आहे, हलवायचा आहे. देवपूजा ही आपल्याला त्या दिवशी करायची नाही, देव तुम्हाला दुसऱ्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी हलवायचे आहेत. विड्याच्या पानावरून उचलून तुम्हाला पंचामृत आणि स्नान घालून विधिवत त्यांची पूजा करायची आहे. या दिवशी तुम्हाला गाड्यांची, त्याच्यानंतर घरात नवीन जी वस्तू इलेक्ट्रॉनिक असते तिची पूजा केली जाते. घराला झेंडूच्या फुलांचं, पानांचं, आंब्याच्या तोरण लावलं जातं. तसेच दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला पूजा करताना नैवेद्य करू शकतो, तर त्यावेळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य बनवायचा आहे. आणि घट उठवण्याच्या अगोदर तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आणि मगच घट उठवायचा आहे. बघा, पुरणपोळीचा नैवेद्य केल्यानंतर तो खाऊन उपवास सोडला जातो. दहीभात देखील तुम्ही घटाला बनवू शकता नैवेद्य म्हणून. आणि त्यानंतर घट उठवा, त्याचा थोडासा गारवा करा. उपवास सोडत असताना तुम्ही आदल्या दिवशी आपण जी कडाकण्यांची माळ बांधलेली आहे किंवा धपाट्यांचा नैवेद्य केलेला आहे तो सुरुवातीला खाऊन उपवास सोडला जातो. कडाकणी, पुरणपोळी असा सात्विक पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडायचा. अखंड दिवा कधी उचवायचा? तो जो आहे तो आपल्याला लगेच उचलायचा नाही, हलवायचा नाही. अखंड दिव्यामध्ये तेल असेल, तूप असेल, वात असेल तर ती लगेच फुंकर मारून विझवायची नाही. तो आपोआप दिवा जो आहे तो शांत होऊ द्यायचा. आपोआप दिवा शांत होईल त्यावेळी, त्या दिवशी होईल किंवा मग दुसऱ्या दिवशी होईल, जेव्हा होईल तेव्हा तुम्हाला तो दिवा, त्या दिव्यामध्ये जे तेल, तूप, वात राहिलेले असेल, कापूस घ्यायचा, कापसाच्या मदतीने दिव्यातील तेल हे पूर्णपणे आपल्याला पुसून घ्यायचं. वात जर तुमची मोठी राहिली असेल तर ती घ्यायची गोळा करून कापसावरती आणि थोड्याशा लवंग ज्या आहेत त्या टाकायच्या किंवा 2-3 कापराच्या वड्या टाकायच्या आणि ही जी वात आहे तर ती अशा प्रकारे प्रज्वलित करून घ्या. म्हणजे दिव्यामध्ये राहिलेलं तेल वाया जात नाही, दिव्यातील वात फेकून देऊन तिचा अपमान होत नाही, पूर्ण त्याची काळजी घेतली जाते. तर अशा प्रकारे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. यामुळे देखील आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता आहे ती पूर्णपणे नष्ट होते आणि अखंड दिव्याची वात जी आहे ती आपल्याकडे इकडे तिकडे फेकली जात नाही. यानंतर जी राख तयार होते, जी काही रक्षा तयार होते तर ती त्यातली थोडीशी रक्षा तुमच्या घरामधील जी काही व्यक्ती आहे त्यांच्या कपाळी लावू शकता. अशा प्रकारे अखंड दिव्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर घटात जे धान्य आहे तर त्याचं काय करावं? जे अंकुर उगवलेले आहेत तर तो घट आपल्याला लगेच विसर्जित करायचा नाही. तो घट जो आहे तो आपल्याला तसाच ठेवायचा. उचलून देवघराच्या साईडला ठेवू शकता, बाल्कनीमध्ये ठेवा, अंगणामध्ये ठेवा, कुठेही ठेवा, परंतु लगेच तो तुम्हाला विसर्जन करायचा नाही. कारण दसऱ्याच्या दिवशी त्यातले अंकुर जे आहे ते घेऊन गावच्या मंदिरामध्ये ग्रामदेवतेला ते वाहिले जातात. याशिवाय जेव्हा सीमोल्लंघन होतं दसऱ्याच्या दिवशी तेव्हा देखील आपल्याला त्यातले अंकुर लागतात आणि ते अंकुर घेऊन जातात, आपट्याची पानं घेऊन जातात आणि ते एकमेकांना देऊन जे काही सोनं वाटलं जातं, अशा प्रकारे दसरा सण साजरा केला जातो. तर हे जे आपण घट उगवलेले असतात किंवा ती जी माती आहे तर तो उचलला जातो आणि कोजागिरी पौर्णिमेच्या नव्याची पौर्णिमा तिला म्हटलं जातं, 7 ऑक्टोबरला आहे. तर त्या दिवशी जे काही अंकुर उगवलेला घट आहे तो शेतामध्ये ठेवलेला जातो. मग त्याला भूमिपूजन असं म्हटलं जातं. तुम्ही कॅलेंडरमध्ये बघू शकता, शेतामध्ये भूमिपूजन असं लिहिलेलं असतं. तर हा घट जो आहे तो तुम्ही तुमच्या शेतामध्ये ठेवू शकता. याच दिवशी ठेवायचं असतं. या दिवशी जी घट आहे ते उगवलेले ते बाहेर विसर्जित केले जात नाहीत. तर ही आमच्याकडे ही पद्धत आहे, ही मी तुम्हाला सांगितली. आता बघा, मातीचा जो घट आहे तो तसा शेतामध्ये ठेवायचा. आता तुम्ही शहरी भागामध्ये राहत असाल, तुम्हाला शेत नसेल तर तुम्ही एखाद्या मोठ्या झाडाखाली जो काही अंकुर उगवलेली माती आहे तर ती ठेवू शकता. किंवा मग तुम्हाला जर कुठे ठेवता येत नसेल तर तुम्ही एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित करू शकता. तरी बघा, राहिला प्रश्न आता नारळाचा. नारळाचा प्रश्न येतो की हे कुलदेवतेचं स्वरूप म्हणून हा आपण नारळ ठेवलेला असतो, तर तो नारळ कसा फोडावा? तर बघा, बऱ्याच जणांचा कुळाचार हा वेगवेगळा असतो. याने एक सांगितलं, त्याने एक सांगितलं म्हणून आपण कोणी गोष्ट ऐकून करायची नाही. बघा, आपल्या कुळाचारानुसार आपल्याला ते करायचे आहेत. आपल्याला आवडलं म्हणून आपण एखादी नवीन गोष्ट करायची नाही. आपल्या कुळाचाराप्रमाणेच आपण त्या गोष्टी करायला पाहिजेत. यावर्षी आपण या गोष्टी केल्या आणि पुढील वर्षी नाही केलं तर देवाला देखील आस लागून राहते. जर तुम्ही नवीन गोष्टी करणार असाल तर ती तुम्हाला परंपरा करावी लागेल, वर्षानुवर्ष ते करावं लागेल आणि बोलल्याप्रमाणे तुम्हाला ते घट विसर्जन करावं लागेल. आणि बघा, ज्याप्रमाणे तुम्ही तुमच्या कुळाचारानुसार तुमच्या घरातले जसे सण साजरे करतात त्याचप्रमाणे तुम्हाला करावं लागेल. बघा, डेकोरेशन, हौस मौस, दिखावा यापेक्षा पारंपरिक पद्धतीने, योग्य पद्धतीने सणवार कसे साजरे करावे याबद्दलची माहिती आपल्याला असणं, आपला कुळाचार आपल्याला माहीत असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. कारण कुलदेवतेचं रक्षण आपल्या कुटुंबावर असेल तर आपली जी प्रगती आहे ती कोणीच थांबवू शकत नाही. बघा, आपण काही नवीन आवडलं, कोणाचं बघितलं, डेकोरेशन आवडलं, कोणाची देवपूजा आपल्या मनाला भावली तर अशा काही गोष्टी करायला जाऊ नका. तुमच्या कुळाचाराप्रमाणे जसं होतं तसंच तुम्ही करा. नारळ जर विसर्जित करत असेल तर विसर्जित करा, नारळ विसर्जित नसतील करत तर तुम्ही तो फोडू नका. आणि जर नारळ फोडून प्रसाद खात असतील तर फोडू शकता. आता बघा, आमच्याकडे घटावरती नारळ ठेवला जात नाही, त्याच्यावरती वाटी ठेवली जाते, पण सेपरेट असा नारळ फोडून त्याचा प्रसाद केला जातो आणि तो सगळ्यांना वाटला जातो. लहान मुलांना तो एक एक तुकडा वाटला जातो आणि घरामध्ये उरलेलं खोबरं खाल्लं जातं. आता ज्याच्याकडे जी पद्धत आहे तसं तुम्ही करा. तर शस्त्रपूजा कधी करावी? शस्त्रपूजा जी आहे ती 1 ऑक्टोबर दिवशी दिलेली आहे. या दिवशी नवमीच्या दिवशी शस्त्रपूजा घट उठवायच्या दिवशी करू शकता. काही जण दसऱ्याच्या दिवशी घट उठवल्यानंतर शस्त्रपूजा करतात, तर तसं केलं तरी देखील चालेल. नवमी तिथी जी आहे ती 1 तारखेला दिवसभर नसून रात्री नवमी तिथी सुरू होऊन दुसऱ्या दिवशी खंडे महानवमी दिवशी अर्धी नवमी तिथी अर्धी दशमी तिथी आहे, म्हणून तुम्ही 2 तारखेला पूजा केली तरी चालेल किंवा 1 तारखेला करू शकता. यानंतरचा असा प्रश्न असा की घरामध्ये मासिक धर्म असेल, सुतक असेल तर घट कसा उठवावा? तर बघा, आपल्याला मासिक धर्म जर तुम्हाला आला असेल, जेव्हा तुम्ही अष्टमीच्या दिवशी कडाकणीची माळ करतो आणि त्या दिवशी तुम्हाला मासिक धर्म असेल तर इतर व्यक्तीकडून तुम्हाला नैवेद्य बनवून घ्यायचा आहे. नाही जमलं तर तुम्ही साखरेचा नैवेद्य घरातील कोणी ठेवला तरी चालेल, पण नैवेद्य हा मासिक धर्मामध्ये बनवून देवाला दाखवू नये. तुम्ही या दिवशी कोणत्याही देवाचं काम आहे, अखंड दिवा असेल किंवा देवाची कोणती पूजा करू शकत नाही, माळपाणी करू शकत नाही. दुसऱ्या दिवशी तुम्ही जेव्हा घट उठवायचे असतात तेव्हा तुम्ही दहीभाताचा नैवेद्य जो आहे तो दुसऱ्यांकडून दाखवू शकता. पुरणपोळी नाही केली तरी चालेल, इतर व्यक्तीकडून तुम्ही दहीभाताचा नैवेद्य दाखवून घट विसर्जन जो आहे तो करू शकता. दहीभात तुम्हाला नसेल करायला जमलं तर तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवून घट उठवू शकता. यानंतरचा प्रश्न असा की तुमच्या घरात सुतक असेल तर घट कसा उठवायचा? तर बघा, जे देव बसवलेले आहेत ते उठवावेच लागतात. तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर गावातील मंडळी मिळून एक निर्णय घेतात आणि त्या दिवशी जे घट आहेत ते उठवावे लागतात आणि त्या दिवशी आपल्याला जे घट आहेत ते उठवायलाच लागतात. त्यामुळे ते घराबाहेरील जे आपल्या घराण्यामध्ये नाहीत त्याच्यापेक्षा बाहेरील व्यक्तींना तुम्ही बोलून, बाजूवाल्यांना बोलून घटविसर्जन करू शकता. बघा, देवाची पूजा करून घट उठवला तरी चालेल. गावातील लोकांना विचारून तुम्ही सुतक फेडणार असेल तर बाहेरच्या व्यक्तींना बोलून तुम्ही घट जो आहे तो उठवू शकता. घट उठवताना तुम्हाला देवीकडे क्षमा प्रार्थना करायची आहे की मी यथाशक्ती 9 दिवस तुमचे जे उपवास करून घरामध्ये स्थापना केली आहे, माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर माफ करा, माझ्याकडून झालेले सेवा त्याचा तुम्ही स्वीकार करा. घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, वैभव, ऐश्वर आणि आयु आरोग्य वाढू द्या, सौभाग्य वाढू द्या असे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला देवीची आरती वगैरे करून नैवेद्य दाखवून घट जो आहे तो उठवायचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी बरीचशी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. अशाच छानशा माहितीसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.